काळे फोन कोणा द्यायला तुम्हाला फोन काय किंवा.
बांबू लावला, त्याच्यानंतर तुमचे म्हणजे काश्मीरी ॲपल लावलं, आता सफरचंदाचा प्रयोग केला, असे वेगवेगळे गेले. त्याला तो पेरू लावले, त्याला लाख रुपये महिन्याला उत्पन्न झालं. आता हे लगेच उठले का त्याच्या घरी झालं. सुधारित शेती, सुधारित शेती. आणि ते आलं ना तर हे बावून शिकला असं, ते पण शिकला असं. आणि एखादा वर्ष महिना दोन महिने खाणाऱ्याला दहा रुपये थोडं देणार का मरायचे का? उत्पादन करणारे तरपाळी मारायचे आणि खाणारे. कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळापासूनचं उपबाजारावर पालखेड येथे गेल्या अनेक वर्षापासून धान्याचा लिलाव होतो आणि धान्याच्या लिलावाचे मुख्य पीक म्हणजे मका आणि सोयाबीन. शेतकऱ्याचं नगदी पीक म्हणून सोयाबीन आणि मका पाहिली जाते. त्याच्यात मागच्या वर्षी सोयाबीनचे भाव सहा हजार साडेसहा हजार रुपयापर्यंत होते. यावर्षी सुरुवातीलाच पावसाचा दणका बसला, दुष्काळ पडला, उत्पन्न घटलं. नंतर काढणीच्या वेळेस अवकाळी पाऊस झाला, पुन्हा शेतकऱ्याला त्याच्यामध्ये फटका बसला आणि नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान बाजारभाव सोयाबीनचे पाच हजार पाच हजार दोनशे रुपयापर्यंत होते.
सरकारच्या धोरणामध्ये बदल झाला, आयात झाली, डी ओ सी एक्सपोर्ट झालं नाही, पामतेल आयात झालं, सोयाबीन आयात झाली आणि आज सोयाबीनचे बाजारभाव चार हजार ते बेचाळीसशे त्रेचाळीसशे रुपयावर आले. उत्पादनामध्ये पन्नास टक्के घट आणि बाजारामध्ये हजार रुपयाचा तोटा, याच्याने शेतकरी आज मेटाकुटीस आला. शेतकऱ्याच्या जे काही दोन पैसे मिळण्याचे चान्सेस होते तेही गव्हर्नमेंटने बंद केले, सगळे दारं बंद झाली आयातीच्या धोरणामुळे आणि गव्हर्नमेंटचं जे दरसोडीचं धोरण आहे याच्याने शेतकऱ्याला प्रचंड मोठा त्रास झाला. आज सोयाबीनची सात हजार रुपये विकायला पाहिजे होती अशी अपेक्षा होती लोकांची, परंतु आयातीमुळं ती सोयाबीन चार हजारावर आली. याला सरकार जबाबदार झालं आणि शेतकऱ्याच्या उत्पादनात जी मोठी घट झाली ती भरून निघण्याचे जे चान्सेस होते ते पूर्णतः मावळले.
वगैरे काही नाही.
नाही काही स्टार्ट.
नमस्कार. अ, जे आता सोयाबीन काढली त्या जून जुलैमध्ये जी लागण केली होती त्याच्यानंतर अवकाळी पावसामध्ये नोव्हेंबरमध्ये जे नुकसान झालं आहे त्याला तर आता सर्व काही कोण जबाबदार ते आम्हाला माहिती नाही. पण अ, जे काही ॲव्हरेज भेटणार होतं आम्हाला, दोन पैसे घडणार होते, ते तर काही घडले नाही. त्यात अ, नुकसान पावसाने एकपट केलं. आता बाजारभाव असे घसरले, सरकारने बाहेरून आयात केली सोयाबीन, ती आयात न करता आहे इथली जरी काही खरेदी केली असती योग्य भावात तरी परवडलं असतं. पण आता ज्या ठिकाणी चार क्विंटल निघायची होती एकरात किंवा बिघ्यात चार क्विंटल निघायची होती, तिथं दोनच क्विंटल निघाली पावसाअभावी. आणि तेच मार्केटला आज अ, काही दोन पैसे घटतील या अपेक्षेनं अवकाळी प- पावसामुळे ठेवली होती, दोन पैसे घटतील आज नाही तर उद्या घटतील. पण ही आता ही सरकार पण अ, असं करतंय का बाहेरून आयात करतंय. आता याला जिम्मेदार कोण आहे? बाहेरून आयात करून आता शेतकऱ्याच्या तोंडाला आलेला घास आता दुष्काळग्रस्त आहे सध्या. आता याच्यात सहा सहा महिने जवळजवळ काढायचे आपल्याला, तर आता याला काय करणार आहे? आज अ, सोयाबीनचे रेट आहे चार हजार दोनशे, चार हजार तीनशे लईत लई. आणि तेच जर आता बाहेरून जर आयात करता आज पाच हजार जात होती, ते आज आज रिवर्सने आले हजारने. म्हणजे आज कुठंतरी शेतकरी वर निघायला बघतोय तर सर सरकार बाहेरून आयात करून शेतकऱ्याला परत खाली का करण्याचं काम करतोय.